आज जर तुमच्या घरात कोणी वयस्कर व्यक्ती असेल तर हा व्हिडिओ स्किप करण्याची सर्वात मोठी चूक तुम्ही करणार आहात. कारण राज्य सरकारने आता एक असा निर्णय घेतला आहे जो पुढचा तुमचा संपूर्ण जगण्याचा मार्ग बदलू शकतो. एक अशी योजना पुन्हा चर्चेत आली आहे जी अनेक महिन्यांपासून फाईलमध्ये अडकून पडली होती, पण आता तिला नवसंजीवनी मिळालेली आहे आणि याचा थेट फायदा त्या सर्व लोकांना होणार आहे ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य कष्टात घालवले आहे, परंतु वय झाल्यावर ज्यांची कोणतीही ठोस कमाई उरलेली नाही. जर तुम्हाला पुढे अशीच खरी आणि कामाची माहिती मिळत राहावी असे वाटत असेल तर आत्ताच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण तुमच्या एका क्लिकमुळेच असे अजून महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतात. तर आता मुख्य मुद्द्यावर येतो. राज्य सरकारने नुकताच एक मोठा निधी मंजूर केलेला आहे, ज्याचा उद्देश फक्त आणि फक्त ज्येष्ठ नागरिकांना सन्मानाने जगण्यासाठी आर्थिक आधार देणे हा आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत वयाची अट पूर्ण करणाऱ्या प्रत्येक पात्र व्यक्तीला दरमहा सरकारी सहाय्य देण्याची घोषणा झाली आहे. ही मदत थेट बँक खात्यावर जमा केली जाणार असून यासाठी कोणत्याही मध्यस्थाची गरज लागणार नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे, जे लोक आपले वय पूर्ण करून निवृत्तीच्या टप्प्यावर आले आहेत त्यांना आता घरखर्चासाठी, औषधोपचारासाठी किंवा छोट्या गरजांसाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागणार नाही. या योजनेचा अर्ज भरताना काही सामान्य माहिती द्यावी लागणार आहे. सर्वात पहिल्यांदा अर्जदाराचे संपूर्ण नाव लिहावे लागेल. त्यानंतर आपल्या कायमच्या पत्त्याची नोंद करावी लागेल, जो सामान्यतः आधार पत्रावर असतो, कारण तोच अधिकृत पत्ता मानला जातो. त्यानंतर संपर्कासाठी मोबाईल क्रमांक देणे आवश्यक असणार आहे, जेणेकरून पुढील सर्व माहिती थेट तुम्हालाच मिळू शकेल. पुढचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे जन्मतारीख, कारण अर्जदाराचे वय खरंच 60 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त आहे का हे तपासले जाणार आहे. यासोबतच आधार क्रमांक, लिंगाची नोंद आणि सामाजिक प्रवर्ग देखील नमूद करावा लागेल. यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती किंवा इतर प्रवर्ग यापैकी जो लागू होतो तो स्पष्टपणे नमूद करणे आवश्यक आहे. त्यानंतर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न किती आहे हे देखील जाहीर करावे लागेल, कारण या योजनेचा लाभ फक्त ठराविक उत्पन्न गटातील लोकांनाच दिला जाणार आहे. त्यामुळे उत्पन्नाबाबत कोणतीही चुकीची माहिती दिली तर अर्ज फेटाळला जाऊ शकतो.
अर्जामध्ये शिधापत्रिकेचा प्रकार सुद्धा द्यावा लागणार आहे, म्हणजेच तुमच्याकडे कोणत्या रंगाचे रेशन कार्ड आहे हे कळणं आवश्यक आहे. त्यानंतर बँकेची सविस्तर माहिती, जसं की बँकेचे नाव, शाखेचे ठिकाण, खाते क्रमांक आणि IFSC code याची नोंद करावी लागेल, कारण पुढेही आर्थिक मदत कोणत्या खात्यावर जमा करायची आहे हे यावरून ठरवले जाणार आहे. त्यामुळे येथे एकही चूक होता कामा नये. या योजनेत अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे जर पती आणि पत्नी दोघेही पात्र ठरत असतील तर दोघांनाही स्वतंत्र स्वरूपात लाभ दिला जाणार आहे. म्हणजे घरामध्ये दोन ज्येष्ठ नागरिक असतील तर मदतीची रक्कमही दुप्पट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही योजना एका व्यक्तीसाठी नव्हे तर संपूर्ण कुटुंबाच्या स्थैर्यासाठी एक मोठा आधार बनू शकते.
ही फक्त सुरुवात आहे. पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या अर्जासोबत कोणती कागदपत्रे जोडावी लागतील, कोणती छोटीशी चूक तुम्हाला संपूर्ण लाभापासून वंचित ठेवू शकते आणि सरकारने कोणते कठोर नियम लागू केले आहेत जे तुम्हाला आधीच माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. आता येथे एक अतिशय महत्त्वाची गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे, कारण अनेक वेळा लोक अर्ज तर भरतात पण योग्य कागदपत्रांची जोडणी न केल्यामुळे त्यांचा फॉर्म रद्द होतो आणि मग ते सरकारला दोष देतात, पण प्रत्यक्षात चूक त्यांची स्वतःची असते. या योजनेसाठी अर्ज करताना ओळखीचा पुरावा म्हणून आधारपत्र किंवा मतदार ओळखपत्र यापैकी कोणतंही एक जोडणं आवश्यक आहे. त्यासोबत राष्ट्रीयकृत बँकेच्या पासबुकची छायांकित प्रत जोडावी लागते, कारण सरकार फक्त अधिकृत बँक खात्यावरच रक्कम जमा करत असते. काही लोक पोस्ट ऑफिस किंवा इतर ठिकाणी खाते असल्याने गोंधळ करतात, पण जर ते खाते अधिकृत श्रेणीत येत असेल तर ते चालू शकतं, अन्यथा नवीन खाते उघडण्याचा सल्ला दिला जातो. त्याचबरोबर अर्जासोबत पासपोर्ट आकाराचे फोटो देखील जोडणे गरजेचे आहे. याशिवाय कुटुंबाचा उत्पन्न दाखला द्यावा लागणार आहे. हा दाखला तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालयामधून मिळतो आणि त्यामध्ये कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न दिलेल्या मर्यादेपेक्षा कमी असल्याचं स्पष्ट नमूद केलेलं असायला हवं. जर उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त असेल तर त्या व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे ते खोटं प्रमाणपत्र देणं म्हणजे स्वतःच अडचणीत येण्यासारखं आहे.
यासोबतच एक स्वयंघोषणापत्र द्यावं लागतं, ज्यामध्ये अर्जदाराने स्पष्ट लिहायचं असतं की त्याने मागील काही वर्षांच्या कालावधीत सरकारकडून किंवा कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेकडून याच स्वरूपाची अन्य कोणतीही योजना घेतलेली नाही. हा मुद्दा अतिशय कडक आहे, कारण जर इलेक्ट्रॉनिक प्रणालीमधून असं आढळून आलं की संबंधित व्यक्ती आधीच कोणत्या तरी योजनेअंतर्गत लाभ घेत आहे, तर हा अर्ज त्वरित रद्द केला जाईल आणि पुढे कोणतीही संधी दिली जाणार नाही. काही लोक सोशल मीडियावर किंवा व्हॉट्सॲपवर पसरवलेल्या फेक बातम्यांमुळे गोंधळून जातात. कुठेतरी असं सांगितलं जातं की अर्ज भरण्याची शेवटची तारीख संपली आहे, तर कुठे असं सांगितलं जातं की आता योजनेसाठी नवीन अर्ज घेतले जाणार नाहीत. परंतु प्रत्यक्षात सरकारने अजूनही अधिकृत परिपत्रक आणि सूचनांसह ही प्रक्रिया सुरू ठेवलेली आहे. त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता फक्त अधिकृत माहितीवरच अवलंबून राहणं गरजेचं आहे. अर्ज करताना आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रेशन कार्डची प्रत. काही लोकांकडे पिवळ्या रंगाचं कार्ड असतं, काहींकडे केशरी आणि काहींकडे इतर प्रकारचं. जो प्रकार लागू होतो त्याची छायांकित प्रत जोडावी लागते. यामुळे संबंधित कुटुंबाच्या आर्थिक स्थितीचा अंदाज घेतला जातो आणि त्यानुसार अंतिम निर्णय घेतला जातो. जर अर्जदार दिव्यांग असेल किंवा त्याला कोणताही गंभीर आजार असेल तर त्या संदर्भातील वैद्यकीय प्रमाणपत्र जोडल्यास त्याच्या अर्जाला अतिरिक्त प्राधान्य दिलं जातं. ही योजना केवळ आर्थिक मदत देण्यासाठी नाही, तर समाजात वयस्कर लोकांना सन्मानाने जगता यावं यासाठी तयार करण्यात आलेली आहे. म्हणूनच सरकारने या प्रक्रियेला थोडी कठोर पण पारदर्शक अशी चौकट दिलेली आहे, जेणेकरून चुकीच्या लोकांपर्यंत लाभ जाऊ नये आणि ज्यांना खरोखर गरज आहे त्यांच्यापर्यंतच तो पोहोचावा. या सर्व प्रक्रियेनंतर अर्ज तपासणीसाठी पाठवला जातो आणि जर सर्व कागदपत्रे योग्य आढळली तरच तो मंजुरीच्या टप्प्यात जातो. मंजुरी मिळाल्यानंतर थेट बँक खात्यामध्ये महिन्याला ठराविक रक्कम जमा होण्यास सुरुवात होते. यामुळे औषधोपचार, घरखर्च आणि दैनंदिन गरजांसाठी एका स्थिर उत्पन्नाचा आधार तयार होतो. पण ही प्रक्रिया इथेच संपत नाही, कारण अजून एक महत्त्वाचा टप्पा आहे जो अनेक लोक दुर्लक्ष करतात आणि हाच टप्पा पुढच्या आणि शेवटच्या भागामध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, जिथे प्रत्यक्ष सही, घोषणापत्र आणि संपूर्ण कायदेशीर जबाबदारी जोडलेली असते.
आता इथे एक अतिशय महत्त्वाची गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे, कारण अनेक वेळा लोक अर्ज तर भरतात पण योग्य कागदपत्रांची जोडणी न केल्यामुळे त्यांचा फॉर्म रद्द होतो आणि मग ते सरकारला दोष देतात, पण प्रत्यक्षात चूक त्यांची स्वतःची असते. या योजनेसाठी अर्ज करताना ओळखीचा पुरावा म्हणून आधारपत्र किंवा मतदार ओळखपत्र यापैकी कोणतंही एक जोडणं आवश्यक आहे. त्यासोबत राष्ट्रीयकृत बँकेच्या पासबुकची छायांकित प्रत जोडावी लागते, कारण सरकार फक्त अधिकृत बँक खात्यावरच रक्कम जमा करत असते. काही लोक पोस्ट ऑफिस किंवा इतर ठिकाणी खाते असल्याने गोंधळ करतात, पण जर ते खाते अधिकृत श्रेणीत येतं तर ते चालू शकतं, अन्यथा नवीन खाते उघडण्याचा सल्ला दिला जातो. त्याचबरोबर अर्जासोबत पासपोर्ट आकाराचे फोटो देखील जोडणं गरजेचं आहे. याशिवाय कुटुंबाचा उत्पन्न दाखला द्यावा लागणार आहे. हा दाखला तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालयामधून मिळतो आणि त्यामध्ये कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न दिलेल्या मर्यादेपेक्षा कमी असल्याचं स्पष्ट नमूद केलेलं असायला हवं. जर उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त असेल तर त्या व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे येथे खोटं प्रमाणपत्र देणं म्हणजे स्वतःच अडचणीत येण्यासारखं आहे. यासोबतच एक स्वयंघोषणापत्र द्यावं लागतं, ज्यामध्ये अर्जदाराने स्पष्ट लिहायचं असतं की त्याने मागील काही वर्षांच्या कालावधीत सरकारकडून किंवा कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेकडून याच स्वरूपाची अन्य कोणतीही योजना घेतलेली नाही. हा मुद्दा अतिशय कडक आहे, कारण जर इलेक्ट्रॉनिक प्रणालीमधून असं आढळून आलं की संबंधित व्यक्ती आधीच कोणत्या तरी योजनेअंतर्गत लाभ घेत आहे, तर हा अर्ज त्वरित रद्द केला जाईल आणि पुढे कोणतीही संधी दिली जाणार नाही. काही लोक सोशल मीडियावर किंवा व्हॉट्सॲपवर पसरवलेल्या फेक बातम्यांमुळे गोंधळून जातात. कुठेतरी असं सांगितलं जातं की अर्ज भरण्याची शेवटची तारीख संपली आहे, तर कुठे असं सांगितलं जातं की आता योजनेसाठी नवीन अर्ज घेतले जाणार नाहीत. परंतु प्रत्यक्षात सरकारने अजूनही अधिकृत परिपत्रक आणि सूचनांसह ही प्रक्रिया सुरू ठेवलेली आहे. त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता फक्त अधिकृत माहितीवरच अवलंबून राहणं गरजेचं आहे.
अर्ज करताना आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रेशन कार्डची प्रत. काही लोकांकडे पिवळ्या रंगाचं कार्ड असतं, काहींकडे केशरी आणि काहींकडे इतर प्रकारचं. जो प्रकार लागू होतो त्याची छायांकित प्रत जोडावी लागते. यामुळे संबंधित कुटुंबाच्या आर्थिक स्थितीचा अंदाज घेतला जातो आणि त्यानुसार अंतिम निर्णय घेतला जातो. जर अर्जदार दिव्यांग असेल किंवा त्याला कोणताही गंभीर आजार असेल तर त्या संदर्भातील वैद्यकीय प्रमाणपत्र जोडल्यास त्याच्या अर्जाला अतिरिक्त प्राधान्य दिलं जातं. ही योजना केवळ आर्थिक मदत देण्यासाठी नाही, तर समाजात वयस्कर लोकांना सन्मानाने जगता यावं यासाठी तयार करण्यात आलेली आहे. म्हणूनच सरकारने या प्रक्रियेला थोडी कठोर पण पारदर्शक अशी चौकट दिलेली आहे.